नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetakari Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मागच्या वेळेला भरपूर शेतकऱ्यांनी असा प्रश्न केला की साहेब, माल भरपूर प्रमाणामध्ये आहे किंवा टनावर माल निघायला लागला, पण ज्याचं जे फुटवा आहे तो फुटवा कमी आहे आणि लागणारे जे फुलं आहेत ते नाहीसे झालेले आहेत किंवा फार कमी 1-2 टक्क्यामध्येच राहिलेले आहेत फुलं. तर याचं कारण काय असेल हे त्यांना लक्षात आलं नाही. तर आपण त्यांना कारण सांगून देऊ की कशामुळं तुमचा माल चांगला आहे, मॅच्युअर झाला आहे, पण तुमचे फुलं जे आहेत ते फार निग्लिजिबल आहेत किंवा कमी प्रमाणामध्ये लागायला लागलेत. तर याचं कारण एकच आहे. हे बघा, तुम्ही माल बघा किती मॅच्युअर झालेला आहे. हे माल बघा, या साईडला पण माल बघा. झाडांची हाईट पण चांगल्या प्रमाणामध्ये झालेली आहे. जवळपास 150 दिवसांचा प्लॉट आहे हा. हे माल बघा. तर मॅच्युअर झालेला माल असून पण शेतकऱ्यांनी काढलेला नाही. त्यामुळं काय व्हायला लागलं, जे मॅच्युअर झालेली जे फळं आहे किंवा जी मिरची आहे, तर त्या मिरचीमध्ये जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्य सोडतो किंवा वॉटर सोल्युबल खतं सोडतो, तर ते जमिनीमधून मुळात खेचून ते शेंड्याकडं न जाता जे फळं आहे किंवा जी मिरची आहे त्या मिरचीकडंच ते चाललं. त्यामुळं काय, वर शेंड्याकडं मालच जात नाही किंवा जे शेंड्याकडं जे अन्नद्रव्य आहे ते पोहोचतच नाही. की मिरची काय व्हायला लागले, मिरची पूर्णपणे आपल्याकडं त्याला खेचून घ्यायला लागले किंवा ते खाऊन घ्यायला लागले. तर त्यामुळं वर न जाता त्या मिरचीकडं चाललं. म्हणून जो फुटवा आहे किंवा तुमचे जी फुलं आहेत ते खूप प्रमाणामध्ये किंवा फार कमी प्रमाणामध्ये लागत आहेत. ह्याचं कारण एवढंच आहे की तुमची मिरची जेवढी मॅच्युअर झाली ती मिरची पूर्णपणे झाडावरून काढून घ्यायची, तेव्हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने फुलं धारणा लागायला लागेल किंवा चांगल्या पद्धतीचे फुलं तुम्हाला या प्लॉटवर दिसून येतील. कारण फक्त एकच आहे की तुमचा जेवढा मॅच्युअर झालेला माल आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा, तेव्हाच तुम्हाला फुटवा किंवा त्याच्यावर जी फुलधारणा आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येईल.